जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी कॉग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शिवस्वराज्य यात्रेस सुरुवात झाली असून आज सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे राष्ट्रवादी कॉग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख, जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे, मोहोळ मतदारसंघाचे पक्ष निरीक्षक उत्तम जानकर, तालुकाध्यक्ष विनयकुमार पाटील, पंडित कांबळे, सुनील गव्हाणे, मोहोळ विधानसभा अध्यक्ष रणजित चवरे, मोहोळ तालुका उपाध्यक्ष प्रमोद आवताडे, ॲडव्होकेट विठोबा पुजारी, राजाभाऊ रसाळ, सागर पडगळ, मोहोळ मतदारसंघातील पक्षाचे संभाव्य उमेदवार संजय क्षीरसागर, ॲडव्होकेट पवनकुमार गायकवाड यांच्यासह राष्ट्रवादी कॉग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विविध पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संवाद बैठकीच्या ठिकाणी प्रमुख मान्यवरांचे आगमन होताच जेसीबीच्या माध्यमातून भला मोठा पुष्पहार स्वागतासाठी सज्ज असल्याचं दिसून आलं. या शिवस्वराज्य संवाद मेळाव्यात बोलताना पहा काय म्हणाले.
आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली ही शिवस्वराज्य यात्रा या ठिकाणी चालू आहे ते खासदार अमोल कोल्हे साहेब, दुसरे आपल्या जिल्ह्यातील लाडके खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्ह्याचे अध्यक्ष बळीराम काका साठे, उत्तमराव जानकरजी, मेहबूब शेख, सुनील गव्हाणे, पंडित कांबळे, नागेश पाटे, रवींद्र पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे सुवर्णाताई शिवपुरे, ऋतुजा सुर्वे, संजय क्षीरसागर, सागर पडगळ, पवन गायकवाड, अजय गायकवाड, विजयकुमार पाटील, मिलिंद गोरे, विधानसभेचे कार्याध्यक्ष रणजित चौरे, अरुण तोडकर, या निमित्ताने इथे उपस्थित असणारे सर्वच दीपक बनसोडे, विनोद धामणे, सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनी, आज आपल्या सर्वांना शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून आम्ही सगळे भेटायला आलो. शिवस्वराज्य यात्रा ही Maharashtra त आपल्या सर्व मतदारसंघात नेण्याचा आमचा मनोदय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरी किल्ल्याच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आम्ही या शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात केलेली आहे. आज आपल्या सर्वांना लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आपण अभूतपूर्व यश महाविकास आघाडीला दिलं. या मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे यांना आपण घवघवीत लीड दिलं, याबद्दल पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव होऊ शकतो असं काही देशात कुणाला वाटत नव्हतं, पण लोकांनी Maharashtra च्या चमत्कार घडवला आणि 48 पैकी 31 जागांवर त्यांचा पराभव झाला. त्यामध्ये देखील आपल्या सोलापूरकरांनी विशेष कौतुकास्पद कामगिरी केली. माढा आणि सोलापूर दोन्ही जागा आपण लोकसभेत महाविकास आघाडीच्या पारड्यात टाकल्या. संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये पवार साहेबांचा एक वेगळ्या प्रकारचा प्रभाव आहे. जेव्हा जेव्हा संकट आली आणि पवार साहेब सोलापुरात आले, मला आठवतं 2019च्या निवडणुकीच्या आधी पवार साहेब सोलापुरात आले, त्यावेळी प्रचंड गर्दी सोलापूरला आपण सगळ्यांनी केली आणि त्यांचं स्वागत केलं. त्यावेळी देखील आम्ही एकदा शिवस्वराज्य यात्रा 5 वर्षापूर्वी काढलेली. त्या शिवस्वराज्य यात्रेमध्ये लोक आम्हाला सांगायचे तुमचे 20-22च उमेदवार निवडून येतील, पण त्या शिवस्वराज्य यात्रेने राज्यामध्ये 54 उमेदवार आपले निवडून आले. आता 5 वर्षानंतर पुन्हा डॉक्टर अमोल कोल्हेंच्याच नेतृत्वाखाली आपण शिवस्वराज्य यात्रा सुरू केलेली आहे आणि त्यात मला विश्वास आहे की उद्याच्या निवडणुका Maharashtra तलं वातावरण लक्षात घेतलं तर आमच्या मागच्या वेळी 54 जागी आमचा विजय झालेला, पण यावेळी कितीतरी जास्त जागी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष निवडून आल्याशिवाय राहणार नाही. एवढं सकारात्मक लोकांचा पाठिंबा या पक्षाला आज मिळतोय. महाविकास आघाडी 2.5 वर्ष सत्तेत होती, पारदर्शी कारभार करण्याचं काम त्यांनी केलं, पण Maharashtra तले दोन मराठी लोकांनी निर्माण केलेले, मराठी नेत्यांनी निर्माण केलेले जे पक्ष होते, शिवसेना आणि राष्ट्रवादी, हे दोन्ही पक्ष भारतीय जनता पक्षाने फोडले आणि त्यामुळं आपल्या मधून शिवसेनेचे काही आमदार गेले आणि राष्ट्रवादीचे लोक देखील शरद पवार साहेबांना सोडून गेले. आज पवार साहेबांना सोडून गेलेल्या नेत्यांच्या बरोबर जनता गेली का? तर लोकसभेचा निकाल सांगतो, जनता आहे तिथंच आहे. या नेत्यांच्या बरोबर पवार साहेबांच्या पाठराखण सोडून कुणी तिकडे गेलेलं नाही. आणि म्हणून आता मोठमोठ्या इव्हेंट्स Maharashtra त आपल्याला बघायला मिळतात. प्रभाव निर्माण करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न ही सगळी लोक करतायत. Maharashtra मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपला पराभव होऊ शकतो हे ध्यानात आल्यानंतर सत्तेत बसणाऱ्या लोकांनी तिजोरीचं दार काढून ठेवलेलं आहे आणि सर्व ते आश्वासनं आता Maharashtra तल्या जनतेला ते देत आहेत. एक रवी राणाचा राणा म्हणून आमदार आहेत बडनेरा अमरावती जिल्ह्यात, त्यांचं मी मगाशी वाचत होतो. ते म्हटले की मला जर मत दिलं नाही तर 1500 रुपये जे सगळ्या लाडक्या बहिणीचे तुमच्या खात्यावर येत आहेत ना, ते सगळे पैसे मी परत काढून घेईन. एक आमदार स्वतः म्हणतायत भारतीय जनता पक्ष, मला जर मत नाही दिलं तर तुमच्या खात्यात जे येणारे पैसे आहेत ते काढून घेईन. एवढी मगरुरी Maharashtra तल्या कुठल्याही पक्षात आजपर्यंत नव्हती. म्हणजे मला मत देण्यासाठीच मी हे पैसे देतोय असं देखील आमदार महोदय लोकांना सांगायला लागले. पैसा कुणाचा? सरकारचा, तिजोरीतला, तुमच्या आमच्या करातनं गेलेला. तो पैसा काही भारतीय जनता पक्षाच्या मालकीचा नाही किंवा आघाडीतल्या इतर दोन पक्षांच्या मालकीचा नाही.
पण आता पराभवच होणार आहे, मग जसं जमेल तसं वाटा, म्हणून आता सर्व मार्गाचा अवलंब करण्यात येतोय आणि योजना ज्या काढल्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही, म्हणून यांनी जाहिरातीसाठी 280 कोटी रुपये ठरवले आणि योजना अजून पोहोचत नाही म्हणून आता योजना दूत नावाची एक कॅटेगरी तयार केली आहे. म्हणजे गावागावामध्ये तरुण पोरांना घरात जाऊन योजना सरकारच्या सांगायच्या, त्याच्यासाठी महिन्याला 10,000 रुपये द्यायचे, 6 महिन्यासाठी ही अपॉइंटमेंट आहे आणि 6 महिन्यात त्यांनी घराघरात जाऊन काम करायचं. मी सगळ्या योजना दूतांना सांगू इच्छितो, या सरकारची मुदत 2.5 महिने आहे, त्यामुळे त्या 10,000च्या नादाला लागून हिरमोड करून घेऊ नका. ही तात्पुरतं इंजेक्शन आहे. 2-2.5 महिन्यानंतर या सगळ्याच आता काही पक्षाचे नेते त्या तिकडच्या सत्तेतल्या सांगतात, आमच्या नावापुढचं बटन दाबा, आमच्या चिन्हासमोरचं बटन दाबा, नाहीतर तुमच्या योजना बंद होतील. म्हणजे तुम्ही सतत हे सांगताय लोकांना की आम्ही हे पैसे आम्हाला मतं देण्यासाठी देतोय, तुम्ही लाडके बिडके आमचे कोण नाहीये, हे आम्ही तुम्हाला देतोय, का तर तुम्ही आमच्या नावासमोरचं बटन दाबलं पाहिजे. एवढा सर्रासपणाने, उघडपणाने अशा पद्धतीचं वर्तणूक आजपर्यंत Maharashtra त आणि देशात लोकशाहीत झाली नव्हती. Maharashtra तल्या सगळ्या भगिनींना काही पैसे द्यायचा निर्णय झाला, पण यांनी न विचार करता केलेला हा निर्णय आहे. सत्तेत आल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार पुढे येणार आहे. Maharashtra तलं वातावरण बघितलं तर महाविकास आघाडीचाच आमदार मोहोळमध्येही विजयी होणार आहे आणि Maharashtra तही अनेक ठिकाणी विजय होणार आहे. त्यामुळे सत्तेत आल्यानंतर या महिलांच्या लाडक्या बहिणीला योग्य स्वरूप देण्याचं काम आम्हाला करावं लागणार नाही, आम्ही ते करून दाखवू, काही अडचण करायची गरज नाही. पण एक आमदारांनी, महेश शिंदे नावाचे एक आमदार सातारा जिल्ह्यात आहे, त्यांनी सांगितलं की आता सगळ्यांनी अर्ज भरा, पहिले पैसे घ्या, विधानसभेच्या नंतर ह्याची स्क्रुटिनी करू आम्ही, स्क्रुटिनी करून मग नावं काय कमी करायची ते ठरवू. म्हणजे काय तर फक्त आणि फक्त निवडणूक, बाकी पुढे ही निवडणूक आमदारच म्हणतायत की निवडणुकीनंतर स्क्रुटिनी करू, म्हणजे 10 लाख अर्ज असतील तर त्या 10 लाखाचे लाख आणि 1.5 लाख करायला हे वेळ लावणार नाही, स्क्रुटिनी कशासाठी असते. आणि म्हणून लोकांची दिशाभूल करण्याचं काम Maharashtra तली लोक करतायत. माझी आपणाला विनंती आहे की महागाईला मागचे 10 वर्ष आपण तोंड देतोय, महागाईवर GST भरमसाठ लावलाय, त्याला आपण तोंड देतोय. आपल्या घरातल्या घराघरातल्या बेकारीला आपण तोंड देतोय. Maharashtra तनं 17 प्रकल्प परराज्यात गेले, या सरकारनं काही केलं नाही, त्यामुळं आपल्या Maharashtra त बेकारी 11% गेली, त्याला आपण तोंड देतोय. Maharashtra तल्या सगळ्या संकटाला आम्ही तोंड देत आलोय. आता वेळ आली आहे हे सरकार Maharashtra तलं बदलायचं आणि हे बदलण्यासाठी उद्याच्या विधानसभेला आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. शिवस्वराज्य यात्रा ही आम्ही भविष्यकाळात रयतेचं राज्य अतिशय आदर्शपणाने करू हे सांगण्यासाठी आहे. त्याचबरोबर या सगळ्यांचा पर्दाफाश करण्यासाठी देखील आमची शिवस्वराज्य यात्रेचा हा प्रवास चालू आहे. Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी आम्ही जाणार आहे, पण आज मोहोळला आलेलो आहे. मोहोळला आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित एक उमेदवार ठरवा. बरेच जण उमेदवार ठरवण्यासाठी उत्सुक आहेत, इच्छुक आहेत. मी काका साठेंना, धैर्यशील पाटलांना, जानकर साहेबांना विनंती करेन, तुम्ही बसून एक असा उमेदवार काढा की जो 100% विजयी होईल. लोक आपल्या मागे आहेत, एकमत करा आणि ठामपणाने या मतदारसंघामध्ये आपला विजय कसा होईल हे बघण्याचं काम करा. आपल्या मागे शरद पवार साहेबांची ताकद आहे आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं काम करा. मला जरा एका ठिकाणी जायचं असल्यामुळे थोडासा मी आधी भाषण करायला उठलो. आपण सगळ्यांनी आमचं मोठं स्वागत केलं, याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.